नमस्कार मी सुजाता सावंत बालपण या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे ही कविता बाल भारती इयत्ता तिसरी या पाठ्यपुस्तकातली आहे आणि पाठ्यपुस्तक एकोणीशे अठ्याण्णव साली प्रकाशित झालं कविता हे गाणे आमचे जोडे आणि या कवितेचे कवी आहेत मंगेश पाडगावकर टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले भिर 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 त्या तालावर गाणे कुर्णावती झाडा खाली हून सावली विनते जाने भरा भरा डुले टप टप पडती अंगावरती प्राजकताची फुले दूर दूर हे सूर वाहती हुनात पिवळ्या पहा नाहती हसते धरती फांदी वरती हा झोपाळा झुले टप टप पडती अंगावरती प्राजकताची फुले गाणे आमचे झुळझुळ वारा गाणे आमचे लुकलुक तारा पाऊस वारा मोर या गाण्यातून फुले टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले फुलांसारखे सर्व फुलारे सुरात मिसळणी सुर तलारे गाणे गादी तेच शहाणे बाकी सारे खुळे टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले भिर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे